Wardha जिल्ह्यातील सेलू तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे गोरगरीब शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. जेमतेम शेतकऱ्यांच्या स्वप्नांची सुरुवात होणार होणार होती त्या आधीच पावसाने होत्याचं नव्हतं केलं. संपूर्ण शेतकरी वर्ग हा शेतीवरच अवलंबून असतो. अशातच हेल्पलाईन नंबर देखील सतत व्यस्त असल्याने शेतकऱ्यांना पीक विम्याची नोंदणी देखील करण्यात अडचण जाते. त्यावेळी पंचनामा करण्याची तक्रार घेऊन आलेल्या शेतकऱ्यांशी डॉक्टर सचिन पावडेंनी संवाद साधला व त्यांचे प्रश्न समजून घेतले. सेलू तालुक्यात झालेल्या पावसामुळे नुकसान झालेल्या भागाचे त्वरित पंचनामे करण्याबाबत तालुका कृषी अधिकारी सेलू राऊत यांना डॉक्टर सचिन पावडेंनी निवेदनातून मागणी केली. त्यावेळी डॉक्टर सचिन पावडे, श्याम भेंडे, मोहन मिसाळ, गौरव गावंडे, मयूर कुडे, गणेश सालवाडकर, राजू परिकर उपस्थित होते. Bureau reporter Atul Kakade, Navswarajya news प्रतिनिधी, सेलू.
ऍक्सेप्ट करायला मग कलेक्टरकडे जावं लागतं. ते कलेक्टर साहेब त्याचे अध्यक्ष आहे. मग ते टीम आता कलेक्टरचाही क्लेम शासन ऍक्सेप्ट करते का त्याच्या समजा जर त्यांनी म्हटलेलं आहे गाईडलाईन मध्ये का सत्तेचाळीस तासाच्या अडतीस तासाच्या बहात्तर तासाच्या आतमध्ये तयार करायचे, ऑफलाईन अर्ज आपण घेऊन घेतले आणि इथं जर ऑफलाईन आता समजा नाही अपलोड.
ते आम्ही आता भेटलो अ, तालुका कृषी अधिकाऱ्यांना, तर तुम त्यांचा प्रॉब्लेम काय, तुमचा टोल फ्री जो नंबर आहे तो एंगेज येऊन राहिला कंटिन्यू, कारण ती एकाच नंबरवर सगळा भारताचा एकच नंबर आहे. तर ते टोल फ्रीच्या लाईन वाढवायला त्यांनी, आम्ही उद्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटतो आणि तुमचे जे आहे आता पीक विम्याचं जे पंचनाम्याचे प्रॉब्लेम, ते त्यांना सांगितलं की थोडंसं तुम्ही ऑफिसर पाठवा तिथे, किंवा ऑफलाईन जर घ्यायचे असेल तर ते म्हणाले की ऑफलाईनसाठी जिल्हाधिकाऱ्यांना भेटा. तर आम्ही आता उद्या सकाळी जिल्हाधिकाऱ्यांना भेटतो, आपण solve.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.